पुढची बातमी, मराठवाड्यातल्या अतिवृष्टीचा अनेक गावांना मोठा फटका बसलाय. लातूर जिल्ह्यातल्या मांजरा नदीकाठचं गौरगाव पुरामुळे उद्ध्वस्त झालंय. शेती वाहून गेली आहे, सुपीक जमिनीचं वाळवंटामध्ये रूपांतर झालंय. पाहूया पूर ओसरल्यानंतरच्या विदारक परिस्थितीचा हा रिपोर्ट.
आता आपण लातूर जिल्ह्यातील गौर या ठिकाणी आहोत. इकडे दिसते ती मांजरा नदी. मांजरा नदीनं पात्र बदललं आणि 1.5 महिन्यात जवळपास 7 वेळेस पूर आला आणि पात्र बदलल्यामुळे गौर गावातील जवळपास 200 एकर शेतजमीन जी आहे त्या शेतजमिनीची अवस्था झाली आहे ती अशी. प्रत्येक ठिकाणी या शेतामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला वाळू दिसते आणि ही वाळू फक्त 2-3 एकर मध्ये नाहीये तर 200 एकर मध्ये. आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं असा प्रश्न आहे.
काय सोयाबीन पीक पेरलेलं होतं ते पुरानं पार ते पीक तर गेलंच गेलं वाहून, माती पण राहिली नाही आणि तिथं आणून वाळूचा ढीग केले. आता सगळं वाळवंट वाळवंट करून टाकले.
शेताचं सगळं
क्षेत्रच समजा वाळवंट प्रदेश झालाय आमचा.
बरं.
कमीत कमी 1.5 महिन्याच्या पुढून पाणी आहे सर आणि 7 वेळेस पूर येऊन गेला इथं. आणि जमीन अक्षरशः आता त्या ऊसामध्ये जर मी गेलो जसं जाईल तसंच खोली वाढत जाते. म्हणजे आता ते आता पाणी हटल्यानंतर काही कळेल ती किती खोल आहे.
आमच्या शेतातले पूर्ण पुरानं ऊस गेला, सोयाबीन गेलं, जमिनीमध्ये काहीच राहिलं नाही. आणि गेले माझं वय 42 वर्ष, 42 वर्षात अद्याप असा पाऊस झालेला नव्हता. लगट 7 वेळेस पूर आलेला आहे. ह्या पुरामुळे माती तर पूर्णच गेली, पण आतापर्यंत बी झालं तर पंचनामे कुठं अद्याप झालेले नाहीत. मग जे काही अधिकारी वर्ग आला फक्त वरील तोंडी बघूनच गेले. जे काही आमदार खासदार त्यांनी पण आलेले नाहीत. गावाला म्हणाल तशी मदत पण मिळालेली नाही.
सातत्यानं प्रशासनाशी संपर्क केल्यानंतर काल अधिकारी आले, पंचनामा करून गेले. त्यानंतर मदत मिळणार आहे आणि ती मदत मिळाल्यानंतर सुद्धा 2 वर्ष रान नीट होणार नाही, खायचं काय असा प्रश्न आता यांच्यासमोर निर्माण झाला आहे. निशांत भद्रेश्वर, ABP Majha, Gaur.
आणि यानंतर टी टाइम न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा.